नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समित्यामधील कांदा या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कांदा बाजारभाव पिंपळगाव वसमत इथे बघू शकता 30,000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त 1621 रुपये, त्याचप्रमाणे 1175 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव सोलापूर बाजार समिती सोलापूर इथे 25,695 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1350 रुपये आणि त्याचप्रमाणे 700 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कांदा बाजारभाव उमरखेड उमराणे इथे बघू शकता 15,500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1372 रुपये, त्याचप्रमाणे 1100 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करत चला. कांदा बाजारभाव मालेगाव मुंगसे इथे बघू शकता 15,000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 4450, जास्तीत जास्त 1280, त्याचप्रमाणे 1020 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव मुंबई इथे बघू शकता 10,982 क्विंटलची मार्केटला आवक होती. कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये, त्याचप्रमाणे 1150 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करत चला, कारण ते एकमेव मोटिवेशन आहे मला डेली डेली व्हिडिओ बनवायसाठी. कांदा बाजारभाव सटाणा बाजार समिती सटाणा इथे 9375 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 290, जास्तीत जास्त 1365, त्याचप्रमाणे 1130 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव लासलगाव विंचूर बाजार समिती लासलगाव विंचूर इथे 8959 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1621 रुपये, त्याचप्रमाणे 1250 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, नंतरची बाजार समिती ते बघू शकता कांदा बाजारभाव चांदवड बाजार समिती चांदवड इथे 7700 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 801, जास्तीत जास्त 1350, त्याचप्रमाणे 1050 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करत चला. तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहेत, तुमच्या गावाचं नाव कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कांदा बाजारभाव पुणे बाजार समिती पुणे इथे 7412 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये, त्याचप्रमाणे 1100 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी कांद्याचे बाजारभाव घेऊन येत असतो. कांदा बाजारभाव देवळा बाजार समिती देवळा इथे 6300 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1240 रुपये, त्याचप्रमाणे 1150 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला.
बाजार समिती जुन्नर इथे बघू शकता 6212 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1060 600 रुपये, त्याचप्रमाणे 1200 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय रेट सुरू आहे ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला जर कुठल्याही बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर बाजार समितीचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहा, मी नक्कीच त्याला रिप्लाय करील. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.